बघा, हे तयार झाले.
नमस्कार मित्रांनो.
आणि विरांशला भेटायला चालले.
AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. धनंजय कुलकर्णी तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? चांगलेच असतील. आनंदी राहा, सदा आपल्या माणसात राहा, आपली माणसं जोडा. कुणी जोडत नसेल तर तुम्ही जोडा, पण सगळ्यांना मिळून मिसळून राहा. आजच्या दिवसाची सुरुवात, आता बायकोने छानसा नाश्ता केलेला आहे, काय केलं आहे माहीत नाही, परंतु तो खाणार आणि ऑफिसला निघणार आहे. ऑफिस म्हणजे माझं आउटडोअरवरच असतं, कलेक्शन म्हणा, हे म्हणा, ऑर्डर्स म्हणा, हे ते सगळ्या गोष्टी. आणि आत्ता मुलीचा फोन आला की नातू माझा 1.25 वर्षाचाच आहे, आबा आबा करतोय सारखा, म्हणून जरा नातवाला एक 5 मिनटं भेटून होतो, जेणेकरून त्याला जरा बरं वाटेल. कसं असतं, मोठ्यांना माया लावण्यापेक्षा लहान मुलांना माया लावली ना ते आपलेसे करतात. मोठ्यांना किती माया लावली तरी ते त्यांच्या हिशोबानेच ते आपल्याशी वागणार, कारण त्यांना सगळं कळत असतं. लहान मुलं अगदी निर्जीव असल्यासारखे मनाने प्रेमळ आणि आपल्या माणसाला जोडणारे असतात. त्यामुळं अशा लोकांना तुम्ही गोडवा द्या, गोडवा घ्या, आनंद घ्या, त्यामध्ये आपल्या परिवारात राहा. मी चाललो आहे नातवाकडे, आमच्या सोसायटीत असती. 5 मिनटं भेटून येतो. आता गेले की नुसता आबा बा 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 करत पळत येईल नुसता. तेव्हा मी नातवाकडं जिना चढतोय, सेकंड फ्लोअरलाच राहते, शेजारच्याच बिल्डिंगमध्ये आहे, जास्त लांब नाही आहे, 2 मिनटाचं अंतर आहे. त्याला भेटून मग नाश्ता वगैरे करून बाहेर पडेल. आता बघू कसा दार वाजवला येतो, बघा तुम्ही. तर बघा कसा येईल लगेच. गोडू, तुते तुते ये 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 आला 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 टकलू, आमच्या टकलू.
जा, आबाला मिठी मार जा.
कशा होता, कशा होता भूत किल्ला किल्ला असे एवढा किल्ला होता. तर आता नातवाला भेटून पुन्हा घरी निघालो, नाश्ता करणार आणि नाश्ता करून मग ऑफिसला निघणार आहे. किती मिनटं भेटलो? 2च मिनटं भेटलो. बघितलं तुम्ही, हो की नाही? आलो घरी आत्ता नातवाला भेटून आणि आता नाश्ता करतोय. तुम्हाला दिसेलच, हा कुस्करा केलेला आहे आणि कुस्करा फार आवडतो, त्यामुळं आता मी खातो आणि कामावर निघतो.
मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी म्हणालो की माणसं जोडा, आपल्या माणसात राहा, नाती जोडा, माणसे जोडा. याचे मी खूप अनुभव घेतलेले आहेत. पण अनुभव असा आला आहे ना की आपले बाहेरचे जोडलेले माणसं तुम्हाला आयुष्यात एक वेळ तुम्हाला आहे ना पाठीशी उभा राहतील, पण ह्या बाबतीत दगा जर देत असतील ना कोणी, तर ते आपलीच माणसं जास्त देतात. त्यामुळे माणसं जोडताना दोन्ही बाजूंनी विचार करून माणसं जोडायचे. कारण मी माझ्या आयुष्यात 3 वेळा स्ट्रगल केलेले आहे. 3 वर्षापूर्वी पुण्यात आलो तो झिरो होतो. ज्यांनी कुणी मला सुरुवातीला मदत केली आज तेच माझी पाठ थोपटत आहेत. परंतु गंमत अशी असते की हे सगळं करत असताना तुम्हाला अनुभव येत असतात. त्या अनुभवातून आपण काय शिकलो हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याचं जास्त प्रपोगंडा न करता आपण ते लक्षात ठेवून योग्य वेळेला त्याचा आपण त्याला उत्तर पण देऊ शकतो.